नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलोय आता सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुनोनी या गावामध्ये आणि इथं समृद्धी फार्म्स हे नावाचं एक शेतीचं म्हणजे एक विद्यापीठच आहे. इथं सगळ्याच शेतीच्या गोष्टी आधुनिक पद्धतीने केलेल्या आहेत. तर या समृद्धी फार्मबद्दल आणि या आलेल्या या डाळिंबाबद्दल आपण या शेतकऱ्यांकडून पूर्ण माहिती करून घेऊया. तसंच मी नमस्कार सर, भारत फार्म्समध्ये स्वागत करतो.
नमस्ते. नमस्कार.
अं, मी प्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमचं अं, माहिती द्या, तुमचं गाव आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी.
मी नमस्कार, मी प्रकाश ज्ञानेश्वर पाटील, अ, मुक्काम पोस्ट जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर अ, आपण आता ह्या समृद्धी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
अं, सर, कधीपासून शेती करताय?
शेती मी पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला शेतीमध्ये आहे मी.
अं, मी पण तुमच्याच शेजारचा आहे. तुमचे प्लॉट अगोदरही येऊन बघितलेले आहेत. अं, वडील डॉक्टर होते, भाऊ शिक्षक आहेत. तुम्ही शेतीमध्ये येण्याचा कसा निर्णय घेतला?
<laughs> अ, कसं असतंय, अ, आतापर्यंत आपण प- पारंपरिक पद्धतीने बघतोय की शेतीमध्ये जे कमी केले तेच लोक येतात.
हा.
तसंच झालंय, माझं शिक्षण अकरावीपर्यंत झालंय आणि मग त्यामुळे मी शेतीमध्ये येणं गरजेचं होतं आणि आलोच मी शेतीमध्ये.
हम्म. अं, म्हणजे अं, आता असं एक प्लॉट आहे तुमचा हा जो द्राक्षाच्या प्लॉट वरती केलेला आहे. पूर्वी याच्यात द्राक्ष होते तुम्ही सांगितलं. अं, मग सुरुवातीला याची लागण कशी केलेली होती?
अं, काय झालेलं आहे, द्राक्षाचा प्लॉट ज्यावेळी आपला अं, आपल्याला त्याच्यातून पाहिजे तसं उत्पादन होईना त्यावेळी आम्ही निर्णय घेतला ते काढून टाकायचं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षी मार्च महिन्यामध्ये आपण निर्णय घेतला की डाळिंब आपण ह्याच्यामध्ये लावू. आठ बाय पाचवरती आपण लागण केलेली आहे.
असे द्राक्षाच्या मंडपावरती किती प्लॉट आहेत?
टोटल आपला हा साडेतीन एकरचा प्लॉट आहे, हा हार्वेस्टिंगमध्ये चालू आहे सध्या.
हम्म.
आणि अडीच एकरचा प्लॉट आहे तो मागच्या महिन्यामध्ये गेला आहे, हार्वेस्टिंग झाला आहे तो.
अं, आणि दुसरे म्हणजे आपले जे प- पूर्वीच्या पद्धतीने करायचे तसे किती प्लॉट आहेत?
ते माझ्या अठरा वर्षाची जा एक आहे, तीन एकर बाग आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर एक सात एकर बाग आहे, ती साधारण अं, दुसऱ्या पिकाला आहे, ती तीन साडेतीन वर्ष झाली तिला.
हम्म. अच्छा, त्याची लागण किती किती वर्ष आहे?
हम्म. अं, जी जुना प्लॉट आहे अठरा वर्षाचा तो अं, पंधरा बाय दहा आहे.
हम्म.
आणि नंतर जी लागण केलेली आहे ती चौदा बाय नऊ वरती.
हम्म.
आणि मग त्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनेच ती लागणी चालू आहेत, पण अंतर आम्ही व्यवस्थित ठेवले जे आम्हाला कधी अडचणी आली नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे तिन्ही प्रकारचं केलेलं आहे, ऍडव्हान्स पण केलेलं आहे, मीडियम पण केलेलं आहे आणि पारंपरिक पण आहे. अं, तर पंचवीस वर्षापूर्वी आपण सुरुवात केलेली, तर त्यावेळेस काय प्रॉब्लेम होते शेतीमध्ये?
ॲक्च्युली त्यावेळी प्रॉब्लेम काहीच नव्हते, कारण जसं पूर्वीच्या काळामध्ये गणेश डाळिंब होतं सुरुवातीच्या काळामध्ये, आणि त्याच्यानंतर परत भगव्याची व्हरायटी आम्ही मला वाटतं दोन हजारमध्ये लाव लागण केली भगव्याची व्हरायटीची.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
तर अ, पूर्वीच्या काळामध्ये इतके काय प्रॉब्लेम होते, एकदम कमी पाच सहा सात प्रे स्प्रेमध्ये बागा हार्वेस्टिंग होत होत्या.
हम्म.
आणि डाळिंबाला एक दोन वेळा डोस जरी घातले, शेणखत भरपूर असायचं, पाणी बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळामध्ये पाटानंच पाणी असायचं, कधीही अडचणी येत नव्हत्या.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन, खूप साईज आणि क्वालिटीचा माल निघत होता त्यावेळी.
हा दुष्काळी पट्टा आहे त्यावेळेस मग म्हणजे पूर्वी सांगोला तालुका हा दुष्काळाचाच तालुका होता, मग त्यावेळेस पाण्याचा काय प्रॉब्लेम यायचा का बागांना?
पाण्याचं खूप अ, त्यावेळी अ, इतकं पाणी कमी होतं. आता हे टेंभू योजनेचं पाणी पाच सहा वर्षात आल्यापासून पाणी आपल्याकडे आहे, पण पूर्वी खूप अडचणी होत्या पाण्याच्या. खूप बोरवेल झाल्या, अ, त्यानंतर इकडून तिकडून शेजारून किंवा टँकरवरून असं पाणी आणून ही आम्ही जगवल्या बागा.
हम्म.
अ, खूप कष्टातून त्यावेळी बागा अ, म्हणजे उन्हाळ्या दिवसामध्ये तर अक्षरशः काय काय वर्षी प्यायच्या पाण्याची खूप अडचण यायची.
हम्म.
तर मग बागा ह्या पद्धतीने आम्ही टँकरवर जगवल्या त्या काळामध्ये.
अं, आता त्याच्यानंतर आता तो दुष्काळी संपला, टेंभूचं पाणी आलं. अं, जसं पाणी वाढलं तसं रोगराई काय वाढल्या का डाळिंबामध्ये?
हां, मग सांगतो की आम्ही काय केलं, मला वाटतं दहा वर्ष झाली असतील, आम्ही शेततलाव केला एक एकरमध्ये आणि पाटण पाणी साठवण ज- झाल्यापासून आम्हाला बऱ्यापैकी पाण्याचं अं, व्यवस्थित व्यवस्थापन झालं व्यवस्थित.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि नंतर टेंभूचं पाणी पण आलं, पण पाणी ज्या आपल्या भागात फिरल्यापासून रोगांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे पूर्वीपेक्षा.
हम्म. बर. मग याच्यामुळे आता पाण्यामुळे कोणते रोग वाढलेले आहेत?
आता तेल्या तर आहे बऱ्यापैकी पहिल्यापासून आहे, पण आता पाकळी करपा असू द्या, कूज असू द्या, नवीन नवीन प्रकारचे ते बॅक्टेरियाचे डाग असू द्या किंवा स्प्रेचं प्रमाण वाढलं ह्याच्यामुळे.
हम्म. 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 हम्म.
मी क्वालिटी आणताही ते नाही असं नाही, पण स्प्रे खूप वाढले त्याच्यामुळे, या आर्द्रता जास्त वाढल्यामुळं, पाणी फिरल्यामुळं.
हम्म. हम्म, हम्म. मग आता ह्या पंचवीस वर्षात जो बदल झाला तर याच्यामुळे असं वाटतंय का की अजून पुढच्या वीस वर्षामध्ये ब- अधिक बदल होतील?
हा, आता निश्चित बदल होणारच आहे. हे वातावरण चेंज होत चाललंय, पाऊस असा बघतोय आपण, स्थिरता नाही कशामध्ये, तर ते ब नक्कीच आव्हानात्मक असणार त्या गोष्टी, त्याला शेतकऱ्याला तयार राहावं लागणार आहे.
अच्छा, आता आपण या प्लॉट वरती येऊया. याची आठ बाय पाच वरती लागण केली तर त्यावेळी सुरुवातीला लागण करताना असं काय होतं का की हे सिंगल खोडच करायचं आहे की बहुखोड करायचं आहे?
ॲक्च्युली काय झालं होतं, आमच्या डोक्यामध्ये होतं सिंगल खोड, पण आम्हाला अं, ज्यावेळी लागण करायला लागलो होतो त्यावेळी सुद्धा आम्हाला अं, शंका वाटायसारखी की आठ फुटाचं अंतर आहे, तर मग यातून इतक्या सहा एकर जवळपास क्षेत्र आहे, तर मग यातून स्प्रे हाताने आपण घेऊ शकणार नाही, ट्रॅक्टर कसा फिरणार, थोड्या मनामध्ये शंका येत होत्या.
हम्म. हा. हम्म. हम्म. बर.
मग आम्ही थोडंसं ते विचार करत काय अ, त- तज्ज्ञ शेतकऱ्यांशी सल्लामसलत करत करत आम्ही काय केलं की खोडं खालूनपासून छाटत छाटत वरती घ्यायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
बऱ्यापैकी आम्ही तीन फुटापर्यंत छाटत वर नेलं आणि नंतर मग वर विस्तार तारेच्या वर आणि थोडा तारेच्या खाली असा पहिल्या वर्षी विस्तार झालेला आहे.
हम्म. आता मी माल बघितलेला आहे, हा माल सगळा तारेच्या वरतीच आहे आणि जे खोडाची हाईट आहे ती पण साधारणतः दोन अडीच तीन फुटाच्या वरती आहे.
तीन फुटा.
तर याच्यासाठी छाटण्या किती केलेल्या होत्या सुरुवातीला?
याच्या सुरुवातीला आता काय झालंय की आम्ही वेगळ्या पद्धतीने थोडं काम केलं याच्यामध्ये.
हम्म.
जे झाड लावल्यानंतर रोपाबरोबर जी काडी आली ती झाड लावल्यानंतर एक महिना दीड महिना आम्ही त्याला काहीच केलं नाही आणि त्यानंतर जे त्यातनं शूट निघतात, ॲक्च्युली आम्ही हे हा उलटा प्रकार आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आम्ही लोक शूट नाही पकडत, आलेली ओरिजिनलच काडी पकडतात, पण आम्ही ह्यावेळी वेगळा प्रयोग केला, शूटच पकडले आम्ही.
हम्म. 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 हम्म.
शूट पकडण्याचं कारण असं आहे की दीड महिन्यामध्ये जी डेव्हलप मुळी झालेली असते त्यात शूट खूप ग्रोथ करतोय.
हम्म. बर.
तर आम्ही बाकीचं मटेरियल काढून टाकलं आणि काठी लावून शूट बांधून टाकला, त्यामुळे शूट एकदम जोरात वर पळ गेला.
हां. शूटचं स्पीड किती होतं म्हणजे साधारण आपल्या जे मेन काडी आहे त्याच्या तुलनेतनं?
कसं होतंय, आपण विस्तार झाडाचा ओरिजिनल पिशवीत आलेला रोपा जर ठेवला तर त्याच्यापेक्षा कमीत कमी दोन ते तीन पटीने ह्या झाडाचा वाढ लवकर होत्या, म्हणजे शूट लवकर वरती जातोय जास्त.
हम्म. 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 आ, छाटण्या केल्यानंतर आता हा जो नेट बांधलेला आहे, हे नेट हे नेट कशासाठी बांधलेलं आहे?
आता हे कसं झालंय, आपण ह्याला जी फूट फुटत्या, आता आपण इतकं छाटून काढलेलं आहे त्याला, तरी फुटवा जास्त निघून जातोय.
हम्म. हां. हम्म.
त्यामुळे आपण काय केलंय, ते खराब झालेलं नेटचं कापडच त्याला गुंडाळलेलं आहे, त्यामुळं शूट निघण्याचं प्रमाण खूप कमी झालंय.
हां. याचा अजून दुसरा कोणता फायदा झाला?
आता ह्याचा महत्त्वाचा तर आपल्याला शूटसाठीच फायदा होतोय, पण समजा आता पिनोल बोरर वगैरे आहे काय, तर आपण स्प्रे जे मारतोय ते स्प्रे त्याच्यावर बऱ्यापैकी दिवस ते स्प्रे राह राहतो त्याच्यावरती आणि त्याचं काम पण जास्त होतंय.
हम्म. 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 अं, दुसरं अजून एक की हे लावल्यानंतर याच्यात जर पाणी साठलं तर तेलाचा प्रादुर्भाव होऊ शकतो का किंवा कोणत्या मरीचा?
नाही, आपल्याला तर प्रॉब्लेम आलेले नाहीत, नाहीत आलेले प्रॉब्लेम आपल्याला काय सुद्धा.
हम्म. अच्छा.
हम्म.
आणि हे काऊ पेस्ट जे लावलेले आहे तर यात काय मिक्स करून कशासाठी केलेलं आहे?
त्याच्यामध्ये बोर्डो मिक्सर आपण जे घेतोय ते दहा टक्क्यानं ते घेतलेलं आहे, त्यात क्लोरो सायपर टाकलेला आहे, टिल्ट आणि पेस्ट, काव पेस्ट टाकलेले आहे, त्या पद्धतीने आपण ते घेतलेलं
हां. हां. या- याचा काय काय फायदा होतो?
आहे. पेस्टिंगमुळं आपल्याला जे मेन प्रॉब्लेम पिनहोलचा जे आहे किंवा तेलकटचे नवीन स्पॉट वगैरे येणं, या गोष्टीला त्यांना अटकाव होऊ शकतोय.
हम्म. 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 अं, आता हे द्राक्षाच्या प्लॉट वरती केलेलं आहे, अं, कितव्या महिन्यात आणि कितव्या वर्षात धरलेली?
ॲक्च्युली आता आपण हे मागच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या मार्चच्या पहिल्या आठ आठवड्यामधली लागण आहे आपली ह्या ह्या प्लॉटची.
हम्म.
तर आपण ह्या वर्षी काय केलं की एक प्लॉट आपण फेब्रुवारीला म्हणजे अकराव्या महिन्यामध्ये त्याचं इथरेल घेतलेला आहे आणि दुसऱ्या प्लॉटला आपण मार्चमध्ये इथरेल घेतलेला आहे.
हम्म.
म्हणजे साधारण अकराव्या आणि बाराव्या महिन्यामध्ये प्लॉटला आपण इथरेल घेतलेला आहे.
दोन्हीमध्ये काय फरक जाणवला?
दोन्हीमध्ये आता तिथं थोडंसं पानगळीच्या थोड्या प्रॉब्लेम आल्या त्या प्लॉटला, तिथं थोडं सेटिंग आपलं मागपुढं मिळालं, पण ह्या प्लॉटमध्ये मात्र एक टाईममध्ये सेटिंग भेटलेलं आहे आपल्याला.
अच्छा. हम्म. अं, आता ह्याच्या पानगळ झाल्यानंतर अं, आता माल भरपूर दिसत आहे, किती क- कळ्या चिटकलेलं होतं, सेटिंग किती झालेलं होतं?
सेटिंग साधारण साठपासून शंभरपर्यंत झालं सेटिंग.
हम्म. त्याच्यानंतर थिनिंग किती केलं मग, किती प-
आपण दोन वेळा मेजर थिनिंग केलं जास्त आणि तिसऱ्या वेळा हलका हात फिरवून घेतला आहे आणि साधारणपणानं चाळीस पन्नास ॲव्हरेज आपण झाडावर ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म. थिनिंगचे काय फायदे होतात आता?
थिनिंग काय होतंय, थिनिंग ॲक्च्युली आपण लवकर जर केलं, वेळेत जर थिनिंग केलं की हिरव्यामध्ये जायच्या अगोदर, डाळिंब हिरव्यामध्ये जायच्या अगोदर केलं तर आपल्याला प्रॉपर त्याचं फायदे होत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपल्याला साईजमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा दिसून येतोय. कारण मार्चच्या प्लॉटमध्ये आता जर बघितलं तर ज्यांचं थिनिंग व्यवस्थित झालं नाही तिथं अशा पद्धतीची साईज नाही.
हम्म. अच्छा अच्छा.
एक आपल्याला क्वालिटीमध्ये क्वा हे चांगल्या पद्धतीने फरक दिसतोय.
हम्म. आता झाडाची म्हणजे खोडाची जी स्ट्रेंथ आहे ती एक सुरुवातीला म्हणजे धरली त्यावेळेस अंगठी एवढी खोड होती, आता खोड मोठे झालेले आहेत.
हा
पण हा ह्या झाडांनी जवळजवळ काय काय झाडं अठरा किलोनी पण म्हणजे ॲव्हरेज दिसत आहे, लोड दिसत आहे आणि काही झाडांना दहा वरती पण आहे.
दिसतं. होय.
तर ह्या झाडांनी कशी ती ताकद सांभाळून ठेवली अठरा किलो पर्यंत जाण्यासाठी?
ॲक्च्युली काय झालंय, आपला वन स्टंप केलं ना तर ते वन स्टंपमध्ये काय झालं की झाडाचं खोड इतकं मजबूत आणि इतकं भरीव झालेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मागच्या वर्षी तुलनेत सुद्धा ह्या वर्षी जा खोडाची जाडी वाढलेली आहे.
हम्म.
त्यामुळे झाडामध्ये अन्नद्रव्याचा भरपूर साठा तयार झालेला आहे. त्याचं झाडांना आपल्याला रिझल्टमध्ये ते रूपांतर झालेलं आहे.
हम्म. आता ही आपण जे हाय डेन्सिटी लावलेलं आहे, ला-, लागण करताना तर आपण पाच फुटावरती आहे आणि इकडे आठ फुटावरती आहे आणि झाडाची मुळी तर सगळीकडे पसरते.
हम्म.
वर जरी झाड आपण कंट्रोल करू शकलो तर खाली मुळी करू, करू शकत नाही.
पसरत.
मग ह्या मुळीचा आता परत कसा वाढ होईल पुढे भविष्यामध्ये?
आता काय झालंय, ह्या वर्षी ज्या काय आम्हाला अडचणी आल्या त्या म्हणजे आता आपले हे प्लॉट कायम फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च ह्या पद्धतीने राहतील, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपले जास्तीत जास्त राहील.
हा. हम्म. हम्म.
तर आपण आता नियोजन काय करतो की ह्या वर्षी आपल्याला इथं एकच फक्त ड्रिपर आहे, आपल्या दोन झाडाच्या मध्ये एकच ड्रिपर आहे आठ लिटरचा.
बर बर बर. हा.
आपला आता ह्या वर्षी विचार चाललाय की ह्या दोन लाईनच्या मध्येच आपण जो ट्रॅक्टर फिरतोय त्या दोन टायरच्या मध्येच एक इनलाईन टाकून द्यायची आणि इथं पण पाणी द्यायचं आपलं निदान उन्हाळ्याभर तर पाणी इथं ते द्यायचं.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मॉइश्चर चांगला राहील आणि झाडाची किंवा सेटिंग मिळेल चांगलं किंवा ग्रोथ चांगली राहील, त्याचा फायदा होऊन जाईल आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म.
या मुळ्यांची वाढ पण भरपूर मिळेल खाली.
आता याच्यामध्ये काही लाईनीमध्ये आंबा पण दिसत आहे पाठीमागं, इथं आहे आंब्याचं. मग हे आंबा मध्ये कशासाठी लावलेला होता?
ॲक्च्युली आम्ही डाळिंब लावणार नव्हतो, आंब्याचीच लागण केलेली होती आणि आपलं हे द्राक्ष स्ट्रक्चर आपण काढून टाकणार होतो.
अच्छा. हा.
पण थोडंसं बाहेर आम्ही याला गेल्यानंतर नाशिक वगैरे भागामध्ये अशा बागा बघितल्या, आमच्या लक्षात आलं की हे यशस्वी होऊ शकतंय.
हम्म. हम्म.
थोडंसं आम्ही आंब्याचे नियोजन मागं ठेवले आणि डाळिंबावर फोकस केलेला आहे.
हम्म. अच्छा.
हम्म.
मग हा आंबा पण ठेवलेला आहे, अं, म्हणजे अं, आंब्याचं पण भविष्यात नियोजन आहे, पण असं वाटतंय का की अं, चार पाच पिकानंतर ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येतील?
आता आता तर निश्चित काय सांगता येणार नाही बरं का, कारण हा आपला प्रयोग पहिलाच प्रयोग आहे ह्या भागात आपल्या.
हा हा हा.
तर आपण काय करायचं, आंबे झाडं राहतील आपण छाटून छोटी ठेवायची आणि मॅक्झिमम आपण फोकस डाळिंबावरती करायचा.
हा.
आणि पुढे जर भविष्यात यात काय महत्त्वाचं आहे की मर रोग जर जास्त आला तरच अडचण येते, बाकी काय रोगाला इतकं काय घाबरायसारखं काय कारण नाही.
हम्म. अच्छा.
हम्म.
अं, मर रोग कशामुळे म्हणताय की मर रोग जास्त येऊ शकतो?
म्हणजे समजा आता हाय डेन्सिटी आहे, जास्त लागण आहे आपली समजा, आता तर तसं आमचं माळरान आहे, इतकं काय प्रॉब्लेम आम्हाला येणार नाही असं वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या पद्धतीने आपलं नियोजन चालू असते सगळं, जे आपण जे मर रोगासाठी जे काम करतो ते करतोय आपण त्या पद्धतीनं, त्यामुळे काय अडचणी येतील असं काय वाटत नाही.
हम्म. हम्म. मर रोगासाठी काय काम चालू असतं?
आता आपण काय करतोय, जास्तीत जास्त आमचा बायोलॉजिकलवरती भर आहे.
हम्म, हम्म.
आपण अमावस्या पौर्णिमेला जे निमॅटोड निमॅटोडचे, त्यानंतर जे ट्रायकोडर्मा आहे म्हणा, त्यानंतर सोडोमोनास आणि बॅसिलस आहे, या पद्धतीने आम्ही अल्टरनेट करत राहतोय आणि त्याचा आपल्याला फायदे पण मिळाला.
ट्रायक्रो सोडोमोनास, बॅसिलस. हम्म, हम्म.
म्हणजे पूर्वीपासून आपलं ते प्रॅक्टिस आहे आणि त्याचे फायदे मिळतात.
हम्म.
आम्ही केमिकल कमीत कमी जमिनीमध्ये देतोय देतोय ते आम्हाला रिझल्ट मिळत आहेत त्याचे.
हम्म. अच्छा. मग आता जे बायोलॉजिकल वापरलेत आणि केमिकल वापरलेत, आता शेजारचे काही केमिकल पण वापरतात, इथं आसपास वापरतात लोक, त्यांच्यात आणि तुमच्यात अं, म्हणजे आता तुम्ही भरपूर दिवसापासून प्रॅक्टिस आहे बायोलॉजिकलची, तर काय फरक दिसतो दोन्हीमध्ये?
हम्म. आता बघतोय बरं का मी बा इथं बागा फिरतोयच आपण इथं मित्रांच्या वगैरे इकडं तिकडं, तर म्हणजे लोक जे वापरतात तरी सुद्धा तसा मरला कंट्रोल कोणाच्यात मिळालेला नाही.
हम्म. बर बर.
त्या मानानं मग आमच्याकडे बरं आहे. आमच्याकडे नाहीच मर असं म्हणू शकत नाही आम्ही, पण आपल्याकडे कंट्रोलमध्ये आहे त्या गोष्टी.
हम्म. अच्छा.
इतकं जास्त मोठ्या प्रमाणावर काय असं झालेलं नाही प्लॉटमध्ये.
अच्छा. अं, मग तुम्हाला असं काय वाटतं की ट्रायकोडर्मा, बॅसिलस, सोडोमोनास ह्या तिन्ही स्ट्रेन म्हणजे आपण खालून सोडतोय ते सोडतोय, पण वरून मारल्यानंतर अजून काय फायदे जाणवले?
अ, ते आपल्याला तेलकट आहे, पाकळी करपा आहे, कूज वगैरे मध्ये सुद्धा आपण जर पहिल्या स्टेजमध्ये घेतल्या आपल्या कळीमध्ये किंवा सेटिंगमध्ये तर खूप चांगले रिझल्ट मिळतात त्याचे.
हम्म. हम्म. हम्म.
घेणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी. निव्वळ केमिकलपेक्षा काही गोष्टी हे आपण वापरणं गरजेचं आहे.
अं, आता आपण हे ज्या एका प्लॉटला फेब्रुवारीमध्ये मारलं आणि एकाला मार्चमध्ये पाणी दिलं आणि एप्रिल पण त्यावेळेसच झालं, मग त्याच्यानंतर जे सुरू झालं परत प्रॅक्टिसेस दोन्हीच्या सेम होत्या की वेगवेगळ्या केल्या?
हम्म. अं, नाही, बाकी काय नाही, आम्ही बऱ्यापैकी सेमच असं हे केलंय. फक्त काय अं, आपल्याला औषधांचे रिझल्ट वाटले नाही तिथं तर आपण तेवढ्यापुरता चेंज एखाद्या गोष्टीत केलेला आहे.
अच्छा.
बाकी काय अडचणी कुठल्या नाहीत मग.
अं, मग आता स- कळी निघली, कळी निघल्यापासून पुढं प्लॉटचं कसं नियोजन असतं?
अं, कळी निघाल्यानंतर सेटिंग झालं तोपर्यंत आपण स्प्रे थोडेसे होतात जास्त.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर काय जास्त स्प्रे घ्यावं लागत नाहीत.
हम्म.
ड्रिपच्या खताचा वापर आपण अं, गरजेप्रमाणे करतोय.
अं, कळी कळीमध्ये ज्यावेळेस स्प्रे घेतात त्यावेळेस जास्त कोणत्या प्रकारचे स्प्रे असतात?
अं, जास्त काय करतोय आपण जास्त अं, समजा आता मधमाशीसाठी जे काय हानिकारक स्प्रे आहेत की जे मधमाशीला अटकाव करतील त्या पद्धतीचे आपण टाळतोय.
हम्म, हम्म. अच्छा.
जे म- समजा आता बेनिवे आहे किंवा डेलिगेट आहे, हे थोडंसं आणि रात्रीच्या वेळी स्प्रे करण्याचा आमचा भर असतो.
हम्म. हा.
अं, तर म्हणजे मधमाशीला प्रॉब्लेम येऊ नये, त्यामुळे सेटिंग व्यवस्थित मिळतंय.
हा. अं, पण आता आपण रात्रीचं स्प्रे करतोय, पण काय होतंय रात्री स्टोमाटो ओपन नसल्यामुळे जे सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहेत किंवा फंगिसाइड आहेत ते आतमध्ये जातात का, कसं होतंय?
हं. आता काय होतंय माहिती आहे का, आम हे बरोबर आहे, सायन्स तर तसं सांगते, पण आपल्याला रिझल्ट मिळत आहेत.
हा. बर.
म्हणजे आम्हाला रिझल्टमध्ये काय कमी वाटत नाही, त्यामुळं आम्ही चालू आहे प्रॅक्टिस.
अच्छा. अच्छा.
कारण मधमाशीला समजा आपण दिवसा मारले, मधमाशीच्या अंगावरती पडलं तर माश्या मरणार आहेत, परत माशी येणार नाही, ह्या अडचणी आहेतच ना आपल्याला.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आता एकसारखा सगळा माल आलेला आहे, साईज एकसारखी आहे, लस्टर एकसारखे आहे, कलर पण चांगला आलेला आहे.
हम्म.
तर ह्या आता सगळ्यांचा एकसारखा माल होता, ह्याच्यावर कुठंच थ्रिप्स दिसत नाही किंवा कुजव्याचा पण काय प्रादुर्भाव झालेला दिसत नाही. आणि म्हणजे महत्वाचं म्हणजे फेब्रुवारी मार्चच्या बागांना काय होतंय, साईज आणि तेलकट, कारण अं, जून जुलैमध्ये आल्यानंतर तेलाचं प्रमाण वाढू शकतं.
बरोबर आहे.
अं, मग हे त्यावेळेस तुम्ही काय अटकाव घेतलेला त्या त्या स्टेजला?
अं, तर बरं का, मी तेलकट तर आमच्या प्लॉटमध्ये एक मला वाटतं एक पाच सात किलो डाळिंब मिळाले असतील आतापर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत येऊस तर.
अच्छा अच्छा. हम्म.
आणि कुजव्यात थोडंसं आम्हाला ह्या प्लॉटमध्ये मिलीबगचा थोडासा त्रास झाला होता. त्यानं मिलीबग काय तर थोडं खालती काँग्रेस गवतावरती वगैरे मिलीबग होता आणि तणनाशक मारल्यानंतर ते झाडावरती गेला.
अं, कशामुळे झालेलं तो काय? हा. अच्छा अच्छा.
मग थोडंसं कसं गांडूळ मरतील म्हणून आम्ही खालून काय जे आपण हे देतोय ना कुठले स्लेअर प्रो वगैरे देतोय ते आपण काय दिलं नाही.
स्लेअर प्रो ते. हम्म.
तर थोडं स्प्रेवरती कंट्रोल करून आम्ही हे केले, पण त्याचे काय डाग आहेत थोडेसे, नाहीतर बाकी तसा कुठला मेजर प्रॉब्लेम काहीच नाही आलेला.
हम्म.
एकदम स्वच्छ आणि क्लीन डाळिंब आहेत.
हम्म, हम्म. आता हे जे स्टेजिंग केलेलं आहे ते द्राक्षाच्या मिडल पर्यंत नेलेलं आहे. आता पुढच्या वर्षी कसं ह्याचं छाटणीचं नियोजन असेल?
आता काय करायचं आपण, ही जे ह्यावेळी खाली जी फळं दिसत आहेत ते आपण खालच्या काड्या काढून टाकतोय आणि मॅक्झिमम आपल्या पाच सहा तार आहेत वरती, तर हे कव्हर करायचा प्रयत्न करतोय वरतीपर्यंत आपण.
हा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
आणि पुढं ह्या वर्षी म्हणजे आपल्याला ह्या पुढच्या वर्षी माल पूर्ण असा ह्या तारेच्या खालती लागलेला दिसेल.
बर बर. मग त्यावेळेस खाली लागल्यानंतर अजून एक काय फायदा झाला?
काय होतंय, स्प्रे अजून तुमचे ते जे पुढची डाळिंबाची पाकळी आहे त्याच्यामध्ये प्रॉपर बसतील स्प्रे.
हम्म.
त्याच्यानंतर माल मॅक्झिमम माल तुमचा सावलीमध्ये येईल, पूर्ण वरून कॅनोपी राहील आणि बऱ्याच गोष्टीमध्ये क्वालिटीला वगैरे सगळं चांगला फायदा होऊन जाईल तो.
हम्म. हम्म. आता जे द्राक्ष लोक काढतायत मग त्यांनी काढून नवीन केलेलं बरं की याच्यात केलेलं बरं? कारण ते काढण्याला आणि त्या सगळ्याला जास्त खर्च वाढतो शेतकऱ्यांचा.
हां, म्हणजे स्टेजिंग काढून म्हणताय का तुम्ही?
हा हा.
नाही, आता मला तर हा प्रयोग यशस्वी वाटतोय.
हम्म.
ज्यांचं द्राक्षाचं स्टेजिंग आहे त्यांनी ॲक्च्युली स्टेजिंगमध्ये करायला काय हरकत नाही.
हम्म. हम्म.
या पद्धतीने केलं, फक्त तुम्हाला सिंगल स्टंप करून वरती घ्यावं लागेल, जेणेकरून तुमचा ट्रॅक्टर आणि स्प्रे चालेल, मला प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आणि आता दुसरं एक होतंय की जे वर चाललेत ताराच्या वरती आहेत त्याची छाटणीचं कसं नियोजन केलेलं आहे?
नाही, ते काय होतंय आपल्या हाताला येते आहे, ही जी आहे ना ते हाताला येते आपल्या, त्यामुळे काहीच अडचण येत नाही. हात आपला पूर्ण कोपरापर्यंत वरती जातोय, त्या पद्धतीने छाटणी होऊ शकते.
हम्म, हम्म.
का आपला मांडव जास्त उंचीचा नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आ, आता ड्रिपरच्या खाली प्रत्येक ठिकाणी बेड केलेला आहे, तर बेडमध्ये खताचं नियोजन कसं होतं?
आपण काय केलेलं आहे, एक पाटी कंपोस्ट, एक पाटी शेणखत आणि बगॅस एक पाटी टाकलेला आहे.
हम्म. हम्म.
बगॅस टाकण्या अगोदर आपण त्याच्यामध्ये बेसल डोस टाकून झाकलेला आहे बगॅसनं, ते असं पद्धतीने केले, वरतीच टाकलेलं आहे खत पण पूर्ण सगळं.
हम्म. दुसरं अजून म्हणजे वेगळं काय करण्यात येतं, कारण क्वालिटी जर आहेच.
मग आपलं स्लरीचं काम चांगलं आहे. आपल्याकडे बायोगॅस स्लरी असत्या, साधारण बारा दिवसातून एक साधारण झाडाला दोन दोन लिटर प्रमाण आपली स्लरी जाते.
अच्छा. हम्म.
आणि आपण मधल्या काळामध्ये कोंबडी खत पण आणून त्या स्लरीमध्ये मिक्स करून दोन वेळा ती पण स्लरी दिल्या.
हम्म.
त्याच्यानंतर आपण सरकी जी पेंड, शेंगपेंड म्हणतो जी आपण, खपरी पेंड, ती पण झाडाला साधारण दीडशे ग्रॅम प्रमाण आपण टाकलेली आहे ती
हम्म, हम्म. हम्म. अं, विद्राव्य खतांचं तुम्हाला काय वाटतं की विद्राव्य खतांची किती गरज आहे?
नाही, ते गरजेपुरतं देणं गरजेचं आहे. सेटिंगमध्ये वगैरे काय प्रॉब्लेम मेजर असतील तर ती गरजेचं आहे.
हम्म.
पाणी काय फुगवणे थोडंसं, मी अगदी त्याच्यावर भरोश्यावर राहण्यापेक्षा बेसल डोसमध्ये आपण दोन किंवा तीन बेसल डोस जर दिले तर काम खूप चांगल्या पद्धतीने होतं आहे, अडचण येत नाही.
हम्म. हम्म. अच्छा.
आता कुठं जर मी पाठीमागं आता बघताना बाग उकरून बघितलेलं होतं तर गांडूळ खत होते.
गांडूळ ते.
हा, गांडूळ होती. तर याच्यामध्ये गांडूळ वाढण्यासाठी दुसरा अजून काही देता की याला?
अं, आता आपण काय करतोय ते अं, गाईच्या नाही का देशी गाईच्या अं, ताकापासून जे गोकृपामृत बनवतात त्याचा पण वापर आपण मध्ये मध्ये देत असतोय.
हा हा. हम्म.
आणि सगळ्याचा परिणाम असं गांडूळ ऑटोमॅटिकच तयार होते जमिनीमध्ये.
हम्म हम्म.
आपण काय ह्याला गांडूळ खत दिलेलं नाही कुठलं, पण गांडूळ तयार झाले चांगल्या पद्धतीनं.
हम्म. आता गोकृपा जीवामृतम आहे तर त्याच्यात अ, थोडं म्हणजे नायट्रोजन फिक्सेशनच्या पण स्ट्रेन आहेत.
आहे आहे.
अ, मग दुसरा तेलाला त्याच्यामुळे काय प्रादुर्भाव होऊ शकतो का?
अं, नाही बरं का, आपल्याला तशा काय कधी मेजर अडचण आलेलीच नाही.
हम्म.
आ, उलट अं, पानावरती ग्लेजिंग बघा तुम्ही किंवा प- फळावरती ग्लेजिंग बघा, त्यानं ग्लेजिंग खूप चांगलं येते म- आणि झाडं ट्रेसमध्ये कधी दिसत नाही, एकदम छान पद्धतीनं ग्रो करतात झाड.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. अजून एक प्रश्न असा होता की आपण आपल्याला काय थोडं म्हणजे आजार झाला किंवा आपण थोडी हेल्थ खराब वाटली तर आपण डायरेक्ट हॉस्पिटलला जातो, डॉक्टरांकडे जातो, लगेच चेक करून घेतो, त्याच्यावरती उपाययोजना फास्टमध्ये करतो.
बरोबर आहे.
तर इथं बागेला काय वाटलं आपल्याला त्रास, म्हणजे पानं कुठं पिवळी पडत आहेत, कुठं पानांवरती वेगळे डाग येत आहेत, फळांवरती वेगळे डाग येत आहेत, तर त्याच्यासाठी डायग्नोसिस काय करता का?
हम्म. अं, आता कसं आहे, आपण वर्षातून एक वेळ माती पाणी परीक्षण जर करून घेतलं, आता मातीचे रिपोर्ट आले त्या पद्धतीने समजा ज्या काही गोष्टी जास्त आहेत ते तुम्हाला तुमच्या खर्चामध्ये खूप बचत होऊ शकते.
हा हा. हा.
जे जास्त आहे ते कमी घालायचं आहे, जे मध्यम आहे ते त्या लेवलमध्ये ठेवायचं आणि जे फार कमी आहे ते थोडं जास्त टाकायचं आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला रिपोर्टमुळे सगळ्या गोष्टी कळतील.
हम्म. हम्म.
त्या पद्धतीने तुम्ही आपण व्यवस्थापन केलं पाहिजे आणि ते मातीचं आरोग्य जपलं पाहिजे.
हम्म.
कारण विनाकारण जे त- आपलं केमिकल जाईल ज- जमिनीमध्ये ते तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉब्लेमच देऊन जाणार आहे, खर्च कमी होणार आहे आणि वा- उत्पादनामध्ये वाढ होणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळे निश्चितपणानं आपल्याला माती परीक्षण करणं फार गरजेचं आहे.
पण आता विषय काय होतोय की मी असं शेतकऱ्यांना भेटत असतो तर काही शेतकरी असं सांगतात की आम्ही ह्या एक लॅबला चेक केलं आणि ह्या एक लॅबला चेक केलं, दोन्हीकडचे वेगवेगळे रिपोर्ट आलेत.
हम्म.
तर मग त्यावेळेस अं, कसं शेतकऱ्यांनी केलं पाहिजे?
नाही आहे बरं का, हे प्रॉब्लेम आहेत, शेतकरी कन्फ्यूज होतोय. मला पण एकदा प्रॉब्लेम आलेला तसा.
हम्म. अच्छा.
पण चांगल्या लॅब आपण प्रायव्हेट लॅब थोड्याशा बघायच्या आणि थोडं एक दोन ठिकाणी केल्यावर थोडं सरासरी तर कळतंय, अगदीच काय हे नसतंय.
हम्म. हम्म. हम्म.
थोडं सरासरी आपल्याला लक्षात येऊन जाते की आपल्याकडे काय जास्त आहे आणि काय कमी आहे.
हम्म.
ते आपल्या त्याच्या संदर्भ घेऊन आपल्याला काम करता येते. तेवढं मटेरियल आपलं कमी जाऊ शकते, खर्च बचत होईल.
हम्म.
खर्च बचत होऊन उत्पादनामध्ये आणि तुमच्या जमिनीचं आरोग्य टिकायला खूप चांगला फायदा होईल त्याचा.
हम्म. आणि देठ परीक्षणाचा काय फायदे होतील?
देठ परीक्षण देठ परीक्षण केल्यानंतर पण आपल्याला तात्पुरतं जे न्यूट्रिएंट कमी आहेत ते ह्याच्यामध्ये पानामध्ये वगैरे ते तुम्हाला स्प्रेद्वारे भरून काढता येते, ते पण फायदा होऊन जाईल.
हम्म. हम्म. अच्छा.
हम्म.
आता भविष्यामध्ये कसं आहे प्लॅनिंग अजून डाळिंबाबद्दल?
आता भविष्यामध्ये काय, आता आपल्याकडे पाच सहा प्लॉट आहेत, तर आपण साधारण दीड दोन महिन्यात दीड दोन दोन महिन्याला आपण इथरेल स्प्रे घ्यायचे, जेणेकरून वर्षभर माल आपला मार्केटमध्ये राहील आणि आपल्याला अडचणी येणार नाहीत, कारण तेजीमंदी राहणार आहे.
हम्म. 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 हम्म.
त्या पद्धतीने आपण नियोजन करत राहायचं आता.
हम्म. धन्यवाद हे दिलेल्या माहितीबद्दल. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे बाकीचे पण यांचे युनिट आहेत, ऑटोमायझेशन आहे, तसंच स्लरी युनिट आहे आणि दुसरे पण जे ओपन प्लॉट आहेत त्याची पण पूर्ण माहिती बघूया.